राजेश्वरी खरात. फँड्री चित्रपटातून प्रसिद्ध झालेली अभिनेत्री राजेश्वरी खरात ही या दिवसात सोशल मीडियावर अभिनेता सोमनाथ अवगडेसोबत काही खास फोटो पोस्ट करत आहे. नुकतेच शेअर केलेल्या एका फोटो मध्ये दिसतं की ते दोघं एका निळ्या ड्रमजवळ उभे आहेत आणि त्यांचा लुक एक ग्रामीण दाम्पत्य स्पष्ट करतो आहे. काही काळापूर्वी त्यांनी मुंडावाया घातलेल्या फोटोसह एक पोस्टही शेअर केली होती, त्यामुळे त्यांच्या लग्नाबाबत चर्चेला उदाहरण आलं. राजेश्वरी खरात हिने एका मुलाखतीत यावर स्पष्टीकरण दिलं. सध्या थोडासा सस्पेन्स ठेवायचा आहे, राजेश्वरी खरातने सांगितलं. आमचं लग्न झालंय की नाही हे अद्याप एक गुपित आहे. लग्नाच्या विषयी सर्वांना मी लवकरच एक आनंदाची बातमी देणार आहे. आपल्या अधुरी कहाणीवर आम्ही एक खास शूटिंग वेगळं तयार केली आहे, ज्यात आपल्याला प्रेम, ड्रामा आणि सगळं पाहायला मिळणार आहे. प्रत्यक्षात पाहिलं तर खऱ्या आयुष्यात आम्हाला अजून लग्नाची प्रतीक्षा करावी लागते आहे, असं राजेश्वरी सांगते. धर्म बदलणे किंवा स्वीकारणे प्रत्येकाची व्यक्तिगत निवड असते. मला यानी त्रास नाही, पण समाजातील लोकांचे विचार मर्यादित आहेत. धर्म बदलणे म्हणजे चुकीचं काहीही नाही. माझं बालपण ख्रिस्तियन नियमानुसार गेलं आहे आणि मी त्याचीच आहे, असंही तिने सांगितलं.